आज आपण बनवणार आहे हिवाळ्यातील सगळ्यात आवडणारा चहा म्हणजे मसाला चहा. हा मसाला चहा तुमच्या शरीराला उष्णता देईल आणि चवीला बी एकदम भारी होतो. चला मग करू आपण आता मसाला चहा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग आता मसाला आपण असा जाडा मोठा कुटी घेऊ. त्याच्यासाठी 4 मिरे, 4 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे लहान लहान घेतले, 1 तेजपान. हे आपण असं जाडं मोठं कुटी घेऊ. आता पहा आपण हे असं जाडं मोठं कुटी घेऊ, जास्त बारीक कुटायची काही गरज नाही. जाडं मोठं बी कुटलं तरी स्वाद मस्त येतो. आणि हे तेजपान आपण हातानं तोडी घेऊ. आता असा जाडा मोठा chahacha masala आपण कुटी घेतला आहे. आता आपण चहा बनवण्यासाठी पाणी ठेवू. 2 कप चहासाठी मी ना 1.5 कप पाणी ठेवलं आहे. आता हे पाणी चांगलं गरम होऊ देऊ. असा हा हिवाळ्यात मस्त मसालेदार चहा करा, मस्त लागतो, शरीराला उष्णता बी भेटते. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये 2 हिरव्या वेलच्या टाकू. ह्या वेलच्या मी ना अशा फोडी घेतल्या आहे आणि हा कुटेल मसाला बी टाकी घेऊ. आता कालूसन हा मसाला आपण पाण्यामध्ये चांगला उकळू घेऊ. हा मसाला असा 2-3 मिनिट चांगला पाण्यामध्ये उकळी घ्यायचा, म्हणजे त्याची चांगली चव उतरी जाते. असं हे 2-3 मिनिट मस्त उकळी घ्यायचं. आता आपण चहा पावडर टाकी घेऊ. चहा पावडर बी आपण 1-2 मिनिट चांगली उकळून घेऊ. आता आपण आलं किसीसन टाकी घेऊ. हे मी ना पाव इंच आलं घेतलं आहे, ते आपण किसीसन टाकी घेऊ. आलं टाकलं की बी चहाला मस्त चव येते. आता हे सगळं याच्यामध्ये मस्त उकडलं आहे. 1 कप दूध टाकू आणि चवीनुसार साखर टाकू आणि कालवीसन परत उकळू घेऊ. मी ना हे 2 चम्मच साखर टाकली आहे. तुम्हाला जसं गोड आवडत असेल तसे तुम्ही साखर टाकू शकता. आता हे दूध आणि हे सर्व आपण असं मस्त चहा परत उकळू घेऊ. चहाचं कसं आहे, जितकी तुम्ही उकळू देसाल ना तितकी चहाला चव चांगली येते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. थंडीच्या दिवसात मस्त गरमागरम असा मसाला चहा करा, तुम्हाला नक्कीच आनंद येईल चहा पिसन. ज्या लोकांना चहा आवडत नाही ना त्या लोकांना बी चहा पिसन मस्त आनंद येईल. आता पहा मस्त चहा असा उकळतोय. चहा आता कसा आपण रोजच करतो, पण तो साधा चहा करतो. हा असा मसाला चहा करी पहा तुम्ही, मस्त वाटतो प्यायले. जसं आपल्याला सर्दी झाली काही झाली तर मग असा मस्त मसालेदार चहा करा, तुम्हाला सर्दीपासून बी आराम भेटेल. आपण या मसाल्यामध्ये थोडासा बदल करू शकतो, आपल्याला आवडीन ते मसाले थोडेसे ॲड करू शकतो. चहा मस्त उकळी घेतला आहे, असा मस्त दमदार चहा झाला आहे, चवला बी एकदम भारी. असा मसालेदार चहा तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला तुमच्या घरातील सगळ्या लोकांना आवडीनच. तुम्हाला या चहाची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घ्या गरमागरम सुगंधी मसाला चहा तयार आहे. असा हा मसाला चहा तुम्ही नक्की करी पहा. चला मग तयार आहे मसाला चहा. आता आपण हा चहा गाळी घेऊ आणि आपल्या आवडीच्या कपमध्ये ग्लासमध्ये सर्व करू. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.